नमस्कार मंडळी, काय चाललंय सगळ्याचं? बघा आज आपण कुठं आलोय. आज आपण आलोय योगेश भाऊच्या घरी. योगेश भाऊला भेटायला आलोय. योगेश भाऊ पडले ते आजारी. बघा तोंड कसं सुकून गेले, सुकून गेले तोंड.
नमस्कार. दवाखान्यात ना आल्यामुळे जरा
दवाखान्यात बी आले ते.
तब्येतच बरोबर नाही जरा.
काय ना काय सारखंच माणसाला असतंय, पण काय करायचं आता. दवाखान्यात आले ते. काय होते?
हे पोट दुखते जरा, सोनोग्राफी केली आहे.
हां, पोट बी दुखतंय बघा, पोटाचा आजार आहे आता.
सोनोग्राफी केली जरा, ते
सोनोग्राफी केली, त्या पोटाचं तर आम्हाला लय भ्या पडलं होतं.
आतड्याला सूज सांगितली जरा.
हां, योगेश भाऊ कशासाठी भ्यायचं माहिती आहे का? बळबळच नेलतं दवाखान्यात. नाही मला कॅन्सरच असेल <laughs> म्हणून
बारीक चरबीची गाठ आहे जरा, त्याच्यामुळे भीती वाटायची.
म्हणून भ्यायचं. म्हणजे असं पोटाला हातालाच गाठ लागते ती,
हम्म.
तरी बी आहे ना, बघितलं पाहिजे का नाही. आणि काय नाही, बरं झालं. त्या दिवशी बार्शीला जाऊन आम्ही सोनोग्राफी केली आणि थांबलो बराच वेळ. तिथं गर्दी लय असते, हो दिवस गेला पूर्ण.
अख्खा एक दिवस गेला तिथं.
पण बरं झालं, चांगली बातमी ऐकायला भेटली. डॉक्टर म्हणलं की काळजी करायची काही गरज नाही, भ्यायची काय नाही.
पण ऑपरेशन करून काढा म्हणलं गाठ ती.
हां, म्हणजे चरबीची गाठ आहे पोटात. आणि ते काय होतंय, असं जेवलं की
अर्धा तास पोटात दुखतं जेवलं की.
पोट दुखतं जेवल्या जेवल्या. मग काय कळलं ना काय नाही, पण म्हणलं सोनोग्राफी करून बघावी. मग चांगला आला रिपोर्ट, चरबीची गाठ आहे म्हणली, भ्यायची काही गरज नाही, पण ती काढावी तर लागणार आहे ऑपरेशन करून. ऑपरेशन करावं लागेल, नाहीतर वाढत राहणार, वाढत राहील असं सांगितले डॉक्टरांनी.
बारीक आहे पण ती वाढत राहते.
दोन तीन ठिकाणी रिपोर्ट बी दावला आम्ही, पण सांगितले तसं. बाबा इकडं भाऊ बसले ते, भाऊ उजेड लय चमकतो इकडून.
असं पुढचं हे करा, पुढचं काय नाही.
भाऊ नमस्कार करा मंडळीला आपल्या, राम राम.
राम राम.
हात जोडा येत नाही ते बोटा.
हा, हात जोडायला येत नाही तर भावांना.
बोट जो अशी होत नाही ती.
आणि तिकडं आई हाय बाहेर,
आई बाहेर आपले बा मालकीन.
आहेत आहेत पटांगणात. काय दुखतंय? पाय दुखतोय?
पाय म्हणजे ही शिर तुटलेली आहे इथली, ती हितवर ह्या गुडघे सुजलाय, हे जे तिची सूज हितवर आली शिर.
हम्म. हा,
कमरपासनं का नाही पाय उचला नाही.
उजवा का?
नवसम दोन्ही उजवली, ही बी सूज आहे, ही काय गुडघा आहे.
हा, लय सुजलाय, इथं सुजाय
हां, आणि आणि हा हे आणि ही तर ही शिर फुगली आणि हे ते पडलेली होती मध्ये.
तवाशी पडलेलं ती तवाच आता दुखणार ती.
हां, उदवलं म्हणजे कसे ही गुडघ्याचं ओझं हिच्यावर बसलं बघ, मग ती शिर सुजायला लागली आता.
हो
औषधाला नेऊन ही जोडली होती.
बघा त्या दिवशी तुम्हाला योगेश भाऊनं सांगितलेलं आळसुंद्याला नेलतं, ते आई सांगते आता की आळसुंद्याला नेऊन जोडली होती.
हां, वा हो, शिर तुझे
त्या टायमात दवाखाना करणं नाही झालं, परिस्थिती नाही.
कुठलं दवाखानाच नव्हतं तेव्हा बहीण लईंदी झालं पडलेली.
हो बघा.
हो, काय करावं, कसं काय करावं. हो, भाकरी येणार, कालवण येणार, थापा येणार, ते आमचं पोरगं करतंय आणि घालतंय आम्हाला. काय करावं.
आणि मला प्रत्येक वेळेस आलं की आईचं म्हणणं आहे की माणूस तेवढं एखादी नवरी बघ.
हां,
तर मंडळी माझी कळकळीची विनंती आहे तुम्हाला, चांगल्याला मोठ्याला नोकरदाराला तर कुणी बी देतं, पण तुम्ही लक्ष घाला थोडं.
हो,
आणि आपल्या इथल्या आसपासच्या शेजारी खेड्यापाड्यात जर कोण बघत असेल तर त्यांनी आपल्या योगेश भाऊसाठी एक नवरी बघा प्लीज.
हां हां, वाटते नको तुम्हाला दोघाला सांभाळतो, ती लग्नच आहे.
सांभाळ. हां हां
हो, पण जीव राहतो का आई वडिलाचा?
नाही
सोन्याचा दिवस निघतोय बघा.
असू द्या.
काय करावं.
तरी बघा ही ही असं आहे बघा सगळ्या इथं परिस्थिती.
तो बघितलं.
तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट करा योगेश भाऊला, बाकी काय नाही लागत.
होय
आणि आता आईला दवाखान्यात नेणार आहे आम्ही, आता कुर्डूला जाऊ एखादं इंजेक्शन करून, नाही तर औषधं गोळ्या घेऊ आपण.
होय, हं. कुठलं दोन येतो मला.
त्यानंतर कवळच करायची इथं.
हां, ती अलीकडे अलीकडे गावाच्या कडेला आहे डॉक्टर.
हां हां हां
तेच म्हणून ते का नाही पाच वार होत, शुक्रवार होत, वारली जण मग बघ.
हां त्यांची बी मालकीन वारली आहे. हो कॅन्सरनच.
वा वारली जण बाय, लय म्हातारी चांगली होती ग.
चांगल्या चांगल्या काय वय होतंय डॉक्टरांची मालकीन वारली.
होय, बघितली की मी. हं.
फॅमिली डॉक्टर आपल्या योगेश भाऊचं, आईला बी तिथंच गुण येतोय, तिथल्याशिवाय दवाखान्यात कुठं जात नाही.
काय करायचं. हो, नाहीच कुर्डवाडीला तर नाही बाय आपला.
हां.
ती पाटील डॉक्टर का नाही ती चेष्टाच करतो. आले मानकोट अजय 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 मानकोट धरतो फिरवतो फिरवतो फिरवतो.
<laughs>
वा, ती गुन्हे येऊन तर नाही येऊन घेऊ असली चेष्टा करतो. मग त्याला मी म्हणलं त्याच्याकडे जाऊ जाऊ नको.
आपलं हे डॉक्टर चांगलं आहे, फॅमिली डॉक्टर आहे इथं.
वा, ही कुर्डूचा डॉक्टर लय चांगला. त्यानं मला का नाही एकादस होती, सोमवार होता, रविवार होता आणि चतुर्थी होती.
हां हां हां
अजय म्हणला दररोज कोर तुकडा खाणे आणि फुलपात्र पाणी पिणे, वार धरू नका.
उपास तापास काय सुद्धा करायचं नाही.
समजा मोडून टाकल्या वर्षात एक वार नाही धरला. वा, नाही तर वाराशी मला कटत नव्हतं. लग्नाच्या आधीपासून वार आहे तर माझं एवढं, पण मोडला. काय करावं.
काय का नाही जीवाचं बघायचं. वारापाशी काय आता बाद झालं वाराचं काय आहे ते योगेश भाऊचं आहे तर वारा एकादश असती त्यांची, चतुर्थी असती, सोमवार असते तर.
ठीक आहे. हो, ती हो समज करतो ती बी.
हां
काय करावं काय नाही.
दुसरा ती सर येऊन गेला. म्हणलं अगं आई म्हणलं ती येते तर जणू योग्याचं गुरु त्याला सांग म्हणलं तेवढं पडू द्या अक्षदा, त्याचा जीव भावाचा थोडा थोडा होतोय. वा रात्री येऊन गेला वादळ बसून. वा
चालू आहे आमचा बी प्रयत्न बघायला सगळं.
हां त्याची बायको बी लय आता मनोज भाऊला बघा म्हणावं तेवढं, मनोज भाऊला बघा म्हणावं तेवढं मॅडम.
हां हाय माझं बी चालू आहे ते प्रयत्न बघतोय मी बी चालू आहे.
हां वा
आणि आता होणारच ही नक्की गॅरंटी आहे माझी.
ती आता काय म्हणते
का तर आपले यूट्यूबची फॅमिली सगळी सगळ्यांच्यातून येते की भाऊ तुमचं लग्न होणारच आहे आता.
समजे म्हणते ती येऊन हो.
हां हां म्हणते ती सारे ओळखते ती आई भाऊला सगळे नाव घेते ती. हा
ती मला म्हणतो कुठं म्हणे जाऊ नको आहे, तुम्हाला दोघाला सांभाळतो, ती माझं कार्यच आहे.
हा मग बरोबर आहे की तो काय योगेश भाऊचं म्हणणं काय आहे, कुठं काय नवरीचं ह्याचं काय बघायचंय, तुम्ही आहे तेच माझं सगळं आहे.
हो हां हो काय
का तर वाटतं
पण आपल्याला
नाही ती. हां आणि काय झालंय लोक लय बघते ती पुरी द्यायला बी आता.
हा लय आता त्याचं मत चांगलं मला का मग काळवायला येडायला का नाही मी दररोज.
हां हां कसं आहे हो का, स्वभाव चांगला आहे, स्वभाव चांगला आहे, मयाळू आहे, सगळ्या गोष्टी आहे.
हां काळवायला ये
आणि तुम्ही तर बघताय किती सेवा आहे ती आई वडिलाची.
का काळवायला येडायला का नाही झोपता मी म्हणत असते, अगं कोंडून जातोय मालक, अहो दरवाजा उघडा राहील त्याचं बघा. अहो रोज माझी विनंती आहे त्या दोघीला.
बघते ते काय त्यांना एवढं द्या हाय. मंडळी या चहा प्यायला योगेश योगेश भाऊने आपल्यासाठी बघा चहा केलेला आहे, इलायची टाकून.
चहा केलाय कोरा, दूध काय नसतं आमच्याकडे मिळत इकडं. चव लागते ना चांगली जरा चहा प्यायला.
हा डोकं दुखत असतं तर डोकं राहतं ह्या इलायचीच्या चहाने.
हा या तुम्ही पण चहा प्यायला, तुम्हाला पण करू कोरा चहा. नाही म्हणती चांगला झालाय, गुड झालाय ना.
हम्म. आता का कमेंट आलती एक मला एका ताईची, ती दादा तुम्ही योगेश भाऊकडे लक्ष देत जा.
हम्म.
पण आजपर्यंत असा विषय झाला नाही की आम्ही दोघं दररोज डेली संघच असतो, हे कोणाला अजून म्हणजे दावलंच नाही. आम्ही संघच असतो दररोज डेली.
मग काय,
मी नाही इकडं आलो तर योगेश भाऊ तर तिकडं असतात.
हा मी दररोज संगच असते सर.
हा दररोज संघच असतोय आम्ही, असं काही नाही. आणि सपोर्ट करा. आता कोणी म्हणते दादा तुमचं पासबुक पाठवा काय करा, पण तशा तुमच्या त्या प्रेमापेक्षा तुम्ही योगेश भाऊला पूर्णपणे सपोर्ट करा. एकटा जीव सदाशिव ह्या चॅनलला स हां सर्वांनी योगेश भाऊला जास्त काही यूट्यूबमधल्या काही गोष्टी कळत नाही त्या, तर आपण सगळ्यांनी सपोर्ट करा एकटा जीव सदाशिव या चॅनलला.
ते तेच मोठं तुमचं प्रेम आहे.
आजपर्यंत जर कुणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सपोर्ट करा. हीच बाकी काय नाही तुमच्याकडनं अपेक्षा. कारण का दिल्या हां हां कारण दिल्यानं घेतल्यानं म्हणजे किती जर दिलं तर माणसाला कमीच पडतं.
तुमची साथ हीच अनमोल, दुसरं काही नको.
पण आता ह्या यूट्यूबच्या माध्यमातून तुमची अशीच अशीच साथ राहू द्या, सपोर्ट द्या
तुमचं प्रेम, तुमची साथ अशीच राहू द्या, त्याच्यातच समाधानी आहे.
भरपूर. हां, बाकी आणि हो का माझं सांगणं आहे तुम्हाला, मी धावतो रिएलिटी जी आहे ह्यातनं बाहेर निघले पाहिजे. त्या बघा ते तुमच्या सपोर्टशिवाय काय सुद्धा होत नाही.
आणि लय पडा लय पडा काय बळच आपलं ते कागूत टाकलंय वर त्यांनी.
हां हां बघा वर कागद आहे,
हा काय करावं
ही तुमच्या प्रेमाशिवाय कुठलीच गोष्ट होऊ शकत नाही. सगळ्यांनी साथ द्या, कारण पैशाने दिल्यानं असं नसते त्या कुठल्या गोष्टी आहेत का. तर प्रत्येकजण आता आम्ही बघतो यूट्यूबर आधी मदत करतो आणि मग पुन्हा हांगून काढणारे आहे ती. फक्त की तुमच्या भरभरून साथ द्या, प्रेम द्या. आणि बऱ्याचशा चांगल्या कमेंट आहेत त्या किंवा बऱ्याच सगळ्यांचं चांगलंच प्रेम आहे आपल्याला की तुम्ही दादा खूप पुढं जाणार, दादा खरंच पुढं जाणार तुमच्या आशीर्वादानं, सगळ्यांच्या प्रेमानं. तर अशीच साथ राहू द्या सगळ्याची. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
दोघात एकदम सुद्धा तगडा नाही आम्ही, काय करावं.